नमस्कार मित्रांनो सर्वांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शन वाढीव महागाई भत्ता तसेच निवृत्तीचे वय साठ वर्षे इत्यादी चौदा मागण्या मान्य करण्याचे माननीय मुख्य सचिव यांचे दिलासादायक निर्वाळा व्हिडिओला सुरुवात करण्या तुम्हाला ला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन वाढी चार टक्के महागाई भत्ता तसेच निवृत्तीचे वय साठ वर्षे इत्यादी चौदा मागण्या मान्य करण्याचे मान्य मुख्य सचिव यांचे दिलासादायक निर्वाळा दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समेत झालेल्या बैठकीत करण्यात आला आहे यामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा प्रभाव दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस पासूनच राहील व त्याप्रमाणे शासकीय आदेश पारित होतील असा निर्वाडा माननीय मुख्य सचिव श्री नितीन करीर यांनी चर्चेसमयी दिले आहे तसेच केंद्र सरकारप्रमाणे वाढीव चार टक्के महागाई भत्ता मंजूर करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे तसेच सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्षे करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आले असल्याचे नमूद करण्यात आले आहे था। तसेच निवृत्ती वेतनाच्या अंश भागाची देय रक्कम बारा वर्षाने पुनर्स्थापित करण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले आहे तसेच वार्षिक नियतकालिक बदल्या संदर्भात अद्याप निर्णय घेतलेला नाही मात्र विनंती बदल्या संदर्भातील प्रकरणे माननीय मुख्यमंत्री पातळीवर निकालात काढली जातील असे नमूद करण्यात आले आहे तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आल्यास योग्य विचार केला जाईल तर वाहन चालक रिक्त पदभरतीबाबत सद्यस्थितीचा अभ्यास करून निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे तसेच अनुकंपा तत्वावरील नियुक्त्यांबाबत सध्या शासनाचे धोरण सहानुभूतीचे आहे तर प्रतीक्षा यादीतील जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांच्या अनुकंपा नियुक्तीबाबत विचार केला जाईल असे नमूद करण्यात आले आहे तसेच सेवानिवृत्ती उपदान रुपये चौदा लाखाऐवजी पंचवीस लाख रुपये निश्चित करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्यात आला आहे असे नमूद करण्यात आले आहे तसेच उत्कृष्ट कामासाठी आगाऊ वेतनवाढ देण्याबाबतचा उद्देश लक्षात ठेवून या प्रश्नाबाबत नव्याने अभ्यास केला जाईल असे नमूद करण्यात आले आहे अशा विविध चौदा मागण्यांवर सकारात्मक चर्चा या बैठकीमध्ये करण्यात